हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज थोडा पाऊस कमी आहे, त्यामुळे ऊन पडलंय बाहेर. आज आपण मक्याचा चिवडा करणार आहोत. खूप सोपा आहे हा, पटकन होतो आणि जास्त साहित्य पण लागत नाही. त्यासाठी मी मक्याचे पोहे घेतलेत पाव किलो, सैंधव मीठ घेतले आणि आपलं साधं रोजचं मीठ असतं ते मीठ घेतलंय, मिरची पावडर घेतले, तुम्ही काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घेऊ शकता कलरसाठी, काजू, शेंगदाणे, कढीपत्ता आणि इकडे शेंगदाणे नाही, सॉरी, धणे आणि जिरे गरम करून घेते मी थोडे. हे तर धणे आणि जिरे ऑप्शनलमध्ये आहेत, जर तुम्हाला आवडत असेल त्याची चव तरच तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरीसुद्धा चालते. तेल आता गरम झालेलं आहे, थोडे थोडे पोहे घालून आपल्याला हे मक्याचे पोहे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असे फुलून येतात. गॅस कमी करायचा कारण जास्त मोठा गॅस होता माझा. एकदा तेल तापलं की परत मोठा गॅस करायची काही गरज नाही, कारण ते तापलेल्या तेलामध्ये चांगले फुलून येतात. अशा प्रकारे सगळे तळून घ्यायचे आपले. सगळे पोहे तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता किती छान दिसतात. जर तुम्हाला हळद पाहिजे असेल तर तुम्ही हळद पण घालू शकता, थोडीशी अगदी कलर येण्यासाठी, पण मी नाही घालणार कारण ह्याचा ओरिजिनल ऑलरेडीच कलर खूप छान दिसतो, त्यामुळे मिरची पावडरच घालणार आहे. थोडी मी जास्त घालणार आहे, मी घेताना थोडी कमी घेतले आणि तळल्यानंतर खूप जास्त अशी परातच भरून झाले, तुम्ही बघू शकता परात भरलेली आहे. त्यात थोडीशी मिरची पावडर जास्त घालणार आहे मी. आणि इकडे आता परत त्याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, काजू तळून घ्यायचे, हे सगळं आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे आपल्याला तळून. थोडीशी पिठी साखर पण घालायची आहे आपल्याला, त्यामुळे चव छान येणार आहे पिठी साखरेमुळे. सगळे शेंगदाणे घालते, शेंगदाणे जेवढे पाहिजे तेवढे घालायचे. थोडासा मीडियम गॅस करायचा. शेंगदाणे तळून झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे छान. असं सगळं तेल निथळून असं याच्यावर टाकून द्यायचे. शेंगदाणे काजू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता.
काजू पण तळून घेतलेले आहेत. काजू पण तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घालू शकता. कढीपत्ता पण तळून झालेला आहे आता, तो पण याच्यावरच टाकून घ्यायचा. जे तळायचं होतं ते सगळं तळून झालेलं आहे, त्यामुळे गॅस बंद करते आणि इकडे तिकडे थोडं सांडलंय ते जरा साफ करते. आणि आता ह्याच्यावर आपल्याला सगळे मसाले घालून घ्यायचे. जिरं आणि धने जे भाजून घेतलेले थोडे कुटून घेते मी चांगले. गरम आहे त्यामुळे होत, गरम केलेले त्यामुळे कुटले जातात पटकन. तुम्ही बघू शकता कुटलेले आहेत मी. सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. मीठ, मिरची पावडर, सैंधव मीठ वगैरे सगळं घालून घ्यायचं. धने आणि जिरे, पिठी साखर सगळं घातल्यानंतर मिक्स करायचं आहे. या काड्या कढीपत्त्याच्या काढून टाकायच्यात आपल्याला. सगळं मिक्स करायचं. असं हातानेच करायचं, दुसरं कशाने नाही करायचं. हाताने केल्यावर चांगलं मिक्स होतं. मी अर्धा चिवडा दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतला, तुम्ही बघू शकता, आणि हलवून घेतलेला आहे. हाताने असं वर खाली वर खाली करून हलवून घेतला आहे, जेणेकरून सगळा मसाला सगळ्या चिवड्याला लागेल. त्यामुळे हा चिवडा तुम्ही आता पावसाळ्यामध्ये पण करू शकता, 5 वाजता चहासोबत खाण्यासाठी किंवा कधीही खाऊ शकता, जेव्हा तुम्हाला मनाला वाटेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आता श्रावण लागतो तर श्रावणामध्ये पण खाऊ शकता. आता करून ठेवून स्टोअर करून केव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही चिवडा करून घ्या आणि मला सांगा हा चिवडा कसा झाला. तो जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा मक्याचा चिवडा खूप सोपा आहे, जास्त काही साहित्य लागत पण नाही. आणि पाव किलोचा चिवडा एवढा झालेला आहे परात भरून. पाव किलो मक्याचे पोहे होते, त्याचा एवढा परात भरून चिवडा झालेला आहे. तुम्ही कधीही करू शकता, वर्षाच्या 12 महिन्यामध्ये कधीही करू शकता. असं नाही की दिवाळीलाच केला पाहिजे, गणपतीलाच केला पाहिजे, कधीही करू शकता. आणि जास्त तेल पण शोषून घेत नाहीत हे मक्याचे पोहे.
जसं आपले पोहे असतात ना, जे आपण पोह्याचा चिवडा करतो त्याच पद्धतीचे आहेत हे हा चिवडा आहे. चव पण अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी आता पावसाळा चालू आहे तर काळजी घ्या सगळ्यांनी. गाड्या व्यवस्थित चालवा. घरी यायला उशीर झाला तरी चालेल, पण स्वतःची काळजी घेऊनच घरी या. बाय. हा चिवडा थंड झाल्यानंतर एका कुरकुरीत राहण्यासाठी एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरायचा. तिला पूर्ण चिवडा भरल्यानंतर गाठ मारायची, अजिबात हवा जाऊन द्यायची नाही, अशी गाठ मारायची. आणि नंतर स्टीलच्या डब्यामध्ये पॅक बंद करून ठेवायचा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा घ्यायचा. परत जेव्हा घेतो आपण तेव्हा घेतल्यानंतर परत तशीच प्रोसिजर करायची आणि परत त्याला पॅक बंद करून ठेवायचा, म्हणजे कुरकुरीत चिवडा राहतो. किती सुंदर कलर आलेला आहे कढीपत्त्याचा, सगळ्यांचा, शेंगदाण्याचा. चला बाय.